आज आम्ही आझाद समाज पार्टीतर्फे आज तीन चार दिवस झाले आम्ही निवेदन देत आहोत की हे जे काय स्त्रीवर अत्या अन्याय अत्याचार होत आहे, जे काय लहान मुलगी असेल किंवा महिला असेल याच्यावर जे अत्याचार होत आहे, गृह खातं काय झोपलंय का, हे गेंड्याचा कातडा घालून का थंडावलंय का, असा आमचा सवाल आहे. आज आम्ही आज दोन तीन वर्ष झालं पाहत आहोत की महिलांवर जे काय अन्याय अत्याचार वाढलेला आहे हा कधी थांबणार आणि गृहमंत्री व इथल्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी त्याच्यावर मोठा तोडगा काढला पाहिजे की जेणेकरून कोणी असा गुन्हा करण्यास मजाव करील. याच्यासाठी फाशीची शिक्षा ताबडतोब चौकामध्ये केली पाहिजे आणि हे असा अन्याय होऊ नये याच्यासाठी ताबडतोब शासन निर्णय करून गृहमंत्री व मुख्यमंत्री साहेबांना एक मधला एखादा कोणता तरी एखादा नियम करून ताबडतोब तीस दिवसाच्या आत फास्टट्रॅक कोर्टामध्ये जो खरंच अपराधी आहे त्याला फाशी शिक्षा द्यावी. या देशावर व या महाराष्ट्र राज्यावर हे कायम फासणारी घटना आहे. एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.